कागदी कपातून चहा देण्याचा प्रकार हल्ली वाढत चाललाय. या कपांमध्ये अतिशय निकृष्ट दर्जाचं प्लास्टिक आहे. त्यातून अनेकांच्या शरीरात दररोज लाखो कण प्लास्टिक जात आहे. त्यामुळं अशा कपातून चहा देण्यास बंदी घालावी अशी मागणी मानवाधिकार सहाय्यता संघानं महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांच्याकडे केली आहे. कप धुण्याचा त्रास वाचावा म्हणून गल्लीबोळातील चहा विक्रेते चिनी मातीचे कप सध्या वापरत नाहीत. तसंच कागदी कप वाहून नेण्यास सुलभ असतात. हे कप यूज अँड थ्रो असल्यानं तसंच अल्पदरात उपलब्ध झाल्यानं अनेक चहा विक्रेते कागदी कपांचा सर्रास वापर करत आहेत. त्यातून विक्रेत्यांचं काम सोपं होतंय. मात्र या कपातील निकृष्ट दर्जाच्या प्लास्टिकमुळं मानवी शरीराला अपाय होत आहेत. गरम चहामुळं आतील प्लास्टिक वितळून ते चहा वाटे शरीरात जातं. हजारो घातक कण मानवी शरीरात गेल्यानं कॅन्सरचा धोका वाढत चाललाय. अशा घातक कागदी कपांना आणि गरम पेयासाठी वापरल्या जाणाऱ्या प्लास्टिक कपांना कायमस्वरूपी बंदी घालावी अशी मागणी बंडा लोंढे यांनी महापालिका अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांच्याकडे केली. यावेळी राजेंद्र पाटील, अक्षय साळवी, विक्रम पाटील, मोहम्मद शरीफ काझी, योगेश कांबळे, सुहास पाटील, प्रमोद डोंगरे, राहुल गणेशाचार्य उपस्थित होते.